कवठेमहांकाळ शहरात थरारक चोरीची घटना घडली आहे. अगदी स्पेशल ट्वेंटी सिक्स चित्रपटाची आठवण करून देणाऱ्या पद्धतीनं चार अनोळखी इस्मानी स्वतःला आयकर विभागाचे अधिकारी म्हणून सादर करत स्थानिक डॉक्टरांच्या घरी लाखो रुपयांची लूट केली. मिळालेल्या माहितीनुसार कवठेमहांकाळ येथील सुप्रसिद्ध डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी शनिवारी सकाळी चार इसम आले. त्यांनी बनावट ओळखपत्र व सर्च वॉरंट दाखवत घरात प्रवेश केला. तुमच्या घरावर आयकर विभागाची झाडाझडती आहे असं सांगत त्यांनी घरातील कपाटे व लॉकर तपासण्यास सुरुवात केली. या झाडाझडती दरम्यान आरोपींनी घरातील तब्बल सोळा लाखांची रोकड आणि जवळपास एक किलो सोन्याचे दागिने हस्तगत केले. काही वेळातच हे इसम घटनास्थळावरून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच जत उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले व कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. या प्रकारामुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपींनी वापरलेली गाडी व त्यांच्या हालचालींना मागोवा घेण्यासाठी सीसीटीव्ही फुटेज तपासणी सुरू आहे. या गुन्ह्यातील आरोपींना लवकरच ताब्यात घेतलं जाईल असा विश्वास पोलीस प्रशासनानं व्यक्त केला. या घटनेमुळे कवठेमहांकाळ परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अशा प्रकारच्या बनावट अधिकाऱ्यांच्या कारवायांमुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन पोलीस प्रशासनाने केलं आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.
काल रात्री संध्याकाळी अ, सुमारे अकरा वाजता अ, एका ग- संशयित गाडीमध्ये तीन इसम आणि एक महिला डॉक्टर म्हेत्रे यांच्या दवाखान्यात व घरी येऊन आपण आयकर अधिकारी असल्याचे सांगून अ, त्यांच्याकडून काही रक्कम आणि सोन्याचे दागिने अ, घेऊन गेलेले आहेत. त्याबद्दल अ, पोलिसांचा अधिकचा तपास चालू आहे. गुन्हा नोंद करण्याचे काम चालू आहे.